झालं असं की मराठवाड्यातली एक मुलगी जिच्यावर अन्याय झाला, ती अन्यायापासून लपत नाहीतर पळून जात, कुठंतरी तिच्यावर अन्याय होऊ नये, नाहीतर असंही कळतंय की कुठेही तिला मारलं जाऊ नये या भीतीने ती पुण्यामध्ये आली होती. आणि पुण्यामध्ये ती जेव्हा आली होती, श्वेता ताई ज्या सामाजिक कार्यकर्त्या अनेक मुलींना त्या मदत करत असताना त्यांनी तिला मदत ही केली होती. आणि त्याच्याचबरोबर 2-3 मुली ज्या एकत्रित राहत असतात आणि पुण्यामध्ये तुम्ही बघितलं तर MPSC असू द्या, अभ्यासाला मुलं मुली इथं येतात, नाहीतर इतरही कामासाठी जेव्हा येत असतात तेव्हा भाड्यावर घर घेऊन ह्या सर्व मुली आणि मुलं वेगळी वेगळी अशा पद्धतीने ती तिथं राहत असतात. अशा 3 मुली ज्या घरामध्ये राहत होत्या त्या घरामध्ये या महिलेला जिच्यावर अन्याय तिथं झाला आहे असं कुठं ते कळतंय, अशा महिलेला रात्री कुठं पाठवायचं, बिचारी गरीब आहे आणि एखाद्या सामाजिक ठिकाणी जाण्याच्या आधी आज रात्री कुठं ते तिला विसावा मिळावा, राहण्याची व्यवस्था मिळावी म्हणून या 3 मुलींच्या घरी तिला तिथं ठेवण्यात आलं. आणि मग दुसऱ्या दिवशी ती निघूनही गेली. पण अचानक तिथं काही पोलीस अधिकारी आले. एका मुलीला तर ती जिथं काम करते तिथं जाऊन त्यांनी ट्रॅक केलं, तिला सगळ्या लोकांसमोर पोलीस गाडीमध्ये बसवलं विदाऊट वॉरंट. आणि मग परत घरी आल्यानंतर तिथं या ज्या 2 दुसऱ्या मुली होत्या त्यांनासुद्धा विदाऊट वॉरंट तिथं चौकशी केली. जे पुरुष होते त्यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तिथं कॉमेंट केल्या गेल्या. महिला कॉन्स्टेबल ज्या छत्रपती संभाजीनगरवरनं आल्या होत्या त्यांनी तर अतिशय खालच्या लेवलला जाऊन तिथं वक्तव्य केली, तिथं बोललं गेलं. आणि इथं ज्या पाटील मॅडम आहेत, ज्या PSI असतील कोथरूडला, प्रेमा पाटील, ते व त्यांच्या मैत्रीण ज्या पोलीस अधिकारी नाहीत त्यांनीसुद्धा या मुलींचं इंटोग्रेशन केलं. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर ही जी मुलगी होती, जी पीडित होती आणि ती मदतीसाठी पुण्यात आली होती, ती आता मिसिंग आहे असं आम्हाला कळतंय. पण वन स्टॉप सेंटर ती घरी गेली असं कळतंय की तिचे जे सासरे होते, जे माजी पोलीस अधिकारी, ते या मुलींच्या घरी आले होते त्या छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस टीमबरोबर.
वन स्टॉप सेंटरमध्ये
आणि ती व्यक्ती तर अशी आहे की महिलांचे जे प्रायव्हेट कपडे असतात, जे इनरवेअर असतात, त्यालासुद्धा तिथं कपाटात जाऊन हात लावणं असेल, मोबाईल बघणं असेल, अश्लील कमेंट करणं असेल. आता इथं आमचा सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की एक वक्तव्य नाही तर अनेक वेळा वक्तव्य असं वापरलं गेलं होतं. एकतर हा युग हा कुठंतरी फार मॉडर्न युग आहे, इथं महिला स्वतःच्या पायावर उभं राहतात, तिथं कष्ट करतात, घर चालवतात. अशा महिलांना इथं असणारे काही पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलतात, ते सुद्धा जाती लेवलला जाऊन म्हणतात की मातंग समाजाच्या ज्या मुली असतात असलंच काहीतरी अश्लील ते करत असतात. म्हणजे या लेवलला पोलीस अधिकारी बोलू शकतात. आज कुठल्या युगात आहोत आपण? संविधानाने आपल्या सर्वांना हक्क दिलेला आहे. महामानवांनी कसं स्वाभिमानाने जगायचं हे आपल्याला तिथं शिकवलं आहे. कुठलाही भेदभाव न पाळता जातीवाचक न बोलता जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून त्या ठिकाणी जगणं आपल्याला या सगळ्या महामानवांनी शिकवलेलं आहे. आणि इथं पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलत असतील हे योग्य नाही. या महिलांचं आणि इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आमचं सगळ्यांचं मत आहे की त्या मुली म्हणतायत तशा पद्धतीने तिथं असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे, त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही झालीच पाहिजे. त्याच्याचबरोबर अजून खोलात जाऊन हे छत्रपती संभाजीनगरचे 4-5 पोलीस अधिकारी आले का होते? या पद्धतीने जातीवाचक इथं बोललं गेलं. SC समाजाच्या ह्या मुली आहेत आणि मग ह्यांना किती महत्त्व द्यायचं, कशाला जायचं, का बोलायचं? आणि कदाचित जी एन्क्वायरी छत्रपती संभाजीनगरवरनं इन्स्टिगेट झाली होती त्या मुलीबद्दल ती एक VIP enquiry होती असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. असे मोबाईल जर तुम्ही ट्रॅक करत असाल नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी गोंधळ आहे. आणि ज्या पद्धतीने माजी पोलीस अधिकारी तिथं अहंकाराला बोलवतो, तुझ्याकडे बघतोच, एकेकाला बघतो. आणि दुर्दैव असं पुण्यामध्ये ह्या ज्या महिला अधिकारी आणि जे छत्रपती संभाजीनगरवरनं दुसरी महिला अधिकारी आली होती ती जातीवाचक तिथं बोलते. इथं या मुली स्वतःच्या हक्कासाठी सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर 11 तास CP ऑफिसला आहे, पण अजूनपर्यंत कुठेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचं म्हणण्याचं नोंद घेतलेली नाही. त्या ज्या काही कारवाई, आणि तुम्ही जर पोलीस नाही तर वकिलाला विचारलं की लगेचच्या लगेच त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही व्हायलाच पाहिजे होती, त्यानंतर तुम्हाला जी शहानिशा आहे ती करा. पण इथं या मुलींना तुम्ही वेटिंगवर ठेवलं आणि कुठंतरी पोलीस प्रशासनाकडनं यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि जातीवाद हा इथं केला जातोय, त्याचा विरोध आम्ही सर्वजण इथं करत आहोत.
दादा, पण तिथले काही अधिकारी म्हणतायत आम्ही 7-8 दिवस चौकशी करू, त्याच्यात काही निष्पन्न झालं तर FIR करू. त्यांची मागणी FIR करा.
अहो, मराठवाड्यात तुम्ही गेलात ना तिथं खोटे गुन्हे केले जातात. इथं तर ही महिला काय म्हणते, जे घडले ते मी तुम्हाला सांगते आणि त्याच्यावर तुम्ही खरा गुन्हा करा. म्हणजे गरिबाच्या बाबतीत खरा गुन्हा सुद्धा तुम्ही करणार नसाल आणि तिथं फक्त टोळकी नाही तर राजकीय पुढाऱ्याच्या जवळपास असणाऱ्या कार्यकर्त्यांचं ऐकून तुम्ही खोटे गुन्हे तिथं मात्र तिथं करतात. अहो, माझ्या मतदारसंघामध्ये हेच सुरू आहे, सगळीकडे हेच सुरू आहे. म्हणजे गरिबांनी करायचं काय? म्हणजे 11-11 तास पोलीस प्रशासनाच्या बाहेर जर उभं राहायचं असेल तर मग गरिबांची ती चूक आहे का ते गरीब आहेत? नाही तर SC समाजाच्या या मुली इथं आल्या त्यांची चूक आहे का त्या समाजामध्ये त्या जन्मल्यात? म्हणजे अक्षरशः एका मुलीला तर वडील नाहीत आणि मग वडील नाही म्हणून तो अशा पद्धतीने वागते. अरे म्हणजे काय, स्वतःच्या पायावर उभं राहून एखाद्या ठिकाणी चांगलं काम करत असेल, त्याच्यात तिचं घर चालत असेल तर तुम्ही असं म्हणत असाल की ती वेगळे काय गोष्टी तिथं करते, म्हणजे अतिशय गलिच्छपणा इथं झालेला आहे. मग असं म्हणायचं का की आपले होम मिनिस्टर साहेबांकडे जाऊन नमस्कार करायचा मगच इथं काही कारवाई होणार असेल तर आम्ही जातो नमस्कार करायला या गरिबाच्या वतीने, मग लाईन लावतो त्या सागर बंगल्याच्या बाहेर, मग इथं नाही मिळणार असेल तर. त्यामुळे आम्ही जोपर्यंत या मुलींना म्हणण्यानुसार तिथं त्या ठिकाणी कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा सामाजिक कार्यकर्ते म्हणून, नागरिक म्हणून या गरिबांबरोबर तिथं इथंच त्या ठिकाणी थांबणार आहोत.
संभाजीनगरचे
च्या पोलीस स्टेशनला माझ्या अंदाजाने कुठल्या तरी VIP व्यक्तीचा फोन आला होता आता हा माजी पोलीस अधिकारी कोण, तो कुठला आहे, तो कोणाच्या जवळ आहे, याची शहानिशा केली गेली पाहिजे. एखादी महिला जिचं लग्न फसून तिथं केलं असेल, तिला जर नांदायचं नसेल, त्या घरी जाऊन राहायचं नसेल आणि ती तिथून जर पळून येत असेल आणि म्हणत असेल माझा मर्डर केला जाईल, मला मारलं जाईल, हे जर आहे तर कुठं ना कुठं तरी ती जी केस आहे जी छत्रपती संभाजीनगरची, वेगळ्या पद्धतीने तिचा अभ्यास केला पाहिजे. आणि इथं ज्या दोन मुली आहेत ज्यांना जातीवाचक बोललं गेलं, ज्यांना त्या ठिकाणी धमकवलं गेलं विदाऊट सर्च वॉरंट, त्यांची काही चूक नसताना त्यांना तिथं मारलं गेलं, म्हणजे पार पायाली तुडवलं, हाताली मारलं आणि ते सुद्धा पोलीस अधिकारी नसणाऱ्या लोकांनी सुद्धा त्यांना वेगवेगळ्या लेवलला जाऊन प्रश्न केले. म्हणजे अतिशय चुकीचा कारभार हा पोलीस प्रशासनामध्ये तिथं चालू आहे. म्हणजे VIP केस असल्यामुळे जर इथं येऊन त्रयस्थ व्यक्तीला सुद्धा तुम्ही जर अडचणीत आणणार असाल आणि जातीवाचक बोलणार असाल तर हे चुकीचं आहे. आमच्या सगळ्यांची मागणी आहे ती VIP केस जी छत्रपती संभाजीनगरची अशी कुठली आहे की 4 4 4 ते 5 पोलीस अधिकारी पुण्यामध्ये येतात, ते स्ट्रेस करतात, म्हणजे यांचे मोबाईलसुद्धा तिकडं CDR काढले गेले, कोण कुठं बसते कसं, म्हणजे एवढ्या लेवलला जाऊन ते केलं जातं. दुसऱ्या बाजूला या मुली ज्या म्हणतात ते खरं समजून जो काही कलम आहे त्या कलमच्या अंतर्गत वकिलाला आम्ही विचारले, वकील म्हणतात तिथल्या तिथं कारवाई व्हायला पाहिजे होती, जी दुर्दैवाने कारवाई झाली नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाने उगाच वेळ काढूपणा इथं केला नाही पाहिजे, नाहीतर उद्या आजच रात्रीपासून बऱ्याच गोष्टी हाताबाहेर जाणार आहेत. आणि पोलीस प्रशासनाचे सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही, ठराविक लोक खराब काहीतरी करतात म्हणून पूर्ण पोलीस प्रशासनाचं नाव तिथं खराब केलं जातं. त्यामुळे उद्या जाऊन इथली परिस्थिती अशी होईल की इथं हाताबाहेर गोष्टी जाणार आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाने अजून वेळ न घालवता इथं असणाऱ्या मुलींना न्याय दिलाच गेला पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे. SC समाजाच्या म्हणून कदाचित त्यांनी तिथं गुन्हा दाखल केला नसावा आणि गुन्हा दाखल करत असताना या मुलींचं हेही मत आहे की त्यांना ज्यांनी ज्यांनी जातीवाचक बोललं त्यांच्यावर तर गुन्हा कराच, पण छत्रपती संभाजीनगरवरनं जे जे कुणी आलं होतं त्यांच्यावर सुद्धा कारवाई करा. मग छत्रपती संभाजीनगरवरनं कोण आलं होतं, कोण तो माजी पोलीस अधिकारी, तो कोणाच्या जवळ, हे आता खोलात जाऊन आपल्या सर्वांना बघावं लागेल. आणि कदाचित तिथं VIP केस असल्यामुळे VIPचा त्या लोकांना फोन आल्यामुळे आणि ते हिथं आल्यामुळे ह्या सगळ्यावर कुठेतरी पडदा टाकण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडनं केला जातोय असं आमचं ठाम मत आहे. बिझी आहेत थोडे, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना अडचणीत आणायला, अजितदादांना अडचणीत आणायला, याच्यात कुठेतरी ते सर्व बिझी असतील असं मला वाटतं. आणि तुम्ही जर बघितलं महादेव मुंडेच्या केसमध्ये सुद्धा 2 वर्ष झालं तिथं ज्ञानेश्वरी मुंडेताई तिथं प्रयत्न करत आहे, तिथं आंदोलन करत आहे, आत्मदानसुद्धा फक्त SPला भेटण्यासाठी आत्मदान करण्याचा प्रयत्न तिथं केला आणि मग तिथं सामाजिक कार्यकर्ते एकत्रित आलेत, आंदोलन केलं. आमच्यासारखे लोक तिथं गेल्यानंतर रात्री 1 वाजता मग मुख्यमंत्री साहेबांचा फोन येतो, त्यांना बोलवलं जातं. मग हे सर्व गरीब लोक तिथं जातात, मुंडे परिवार आणि मग तिथं गेल्यानंतर मग कुठेतरी कारवाई व्हायला सुरुवात होती. मग असंच असेल तर आता या मुलींना सांगावं लागेल की चला सागर बंगल्यावर जाऊ, तिथं नमस्कार करू आणि नमस्कार केल्यानंतर तुम्हाला तिथं न्याय मिळणार आहे. म्हणजे हे अतिशय चुकीच्या पद्धतीने पोलीस प्रशासन काम करते. ठराविक पोलीस अधिकाऱ्यांमुळे पूर्णपणे पोलीस प्रशासनाचं नाव दुर्दैवाने आजच्या काळामध्ये खराब होतंय असं आम्हा सगळ्यांना म्हणावं लागेल. जे परळीमध्ये प्रकरण झालेलं आहे महादेव मुंडेंचं, त्यांना तिथं दुर्दैवाने फार चुकीच्या पद्धतीने मारलं गेलं. त्यासाठी ज्ञानेश्वरी मुंडेताई हे अनेक वर्ष म्हणजे 2 वर्ष प्रयत्न करत होत्या, त्यांना पोलिसांपर्यंत भेटतासुद्धा येत नव्हतं आणि मग दबाव झाल्यानंतर नंतर कुठेतरी एक कुमावत साहेब आणि त्याच्याचबरोबर संतोष साबळे यांची एक तिथे SIT form केली गेली नंतर, म्हणजे आत्ता 2 दिवसापूर्वी. आता याच्यामध्ये आम्हाला असं कळतं की त्याच्यात जे मुख्य आरोपी आहेत कदाचित ते जो कराड आहे, म्हणजे काय नाव त्याचं, वाल्मिक कराड, त्याच्या जवळची काही लोकं हे नेपाळ नाही तर कुठेतरी जाण्याच्या तयारीमध्ये आहेत भारत सोडून, हे फक्त आम्हाला कळतं. ह्याची शहानिशा पोलिसांनी तिथं करावी आणि लवकरात लवकर तिथं कारवाई करून त्या लोकांना ताब्यात घ्यावं असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि हा संतोष साबळे जे PSI होते ते इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते महादेव मुंडे केसमध्ये आणि महादेव मुंडेच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की त्यांना SITमध्ये घेण्यात यावं, तसं त्यांना घेण्यात आलेलं आहे, पण अजूनपर्यंत त्यांची नियुक्ती झाली नाही. ती सुद्धा नियुक्ती लवकरात लवकर तिथं झाली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. वाजलेले आहेत. मी आत्ताच इथं आलेलो आहे आणि माझ्याबरोबर इथं आपण जर बघितलं तर प्रशांतदादा आहेत, सामाजिक कार्यकर्ता श्वेताताई इथं उपस्थित आहेत, भाऊसाहेब अजबे आहेत, परिक्रमा ताई ज्या आहेत, ज्या वकील आहेत आणि अनेक वेळेस सामान्य लोकांसाठी केसेस त्यांनी तिथं लढलेल्या आहेत. ह्या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आणि 2 पीडित मुली ज्या आहेत, काही दिवसांपूर्वी तुम्ही ऐकलं असेल 2च दिवसापूर्वी की काही मुलींना पोलीस प्रशासनाकडनं अतिशय खालच्या लेवलला जातीवाचक तिथं बोललं गेलं आणि त्यांचे कुठलेही फॉल्ट नसताना, त्यांनी कुठलीही चूक केली नसताना त्यांचं इंटरोगेशन हे 2 दिवसापासून तिथं दुर्दैवाने सुरू आहे.
काही सगळी.
पुणे पोलीस म्हणजे जे CP आहेत, जेव्हा सुरुवातीला आले होते त्यांनी अनेक मोकोका असणाऱ्या क्रिमिनलला बोलून त्यांची परेड केली, अनेक लोकांनी प्रशंसा केली, टाळ्या वाजवल्या आणि दुसऱ्याच दिवशी काय मोकोका असणारे गुंड काळ्या गाडीमध्ये 10-10 गाड्या घेऊन CPला जाताना तिथं रील काढतात आणि रील प्रसिद्ध करतात आणि त्यानंतर कुठं कंट्रोल राहिला आहे. मग तिथं जर तुम्ही बघितलं तर महिलांचे अत्याचार वाढलेले आहेत. त्यानंतर इथं 11-11 तास महिलांना इथं येऊन वाट बघावी लागते सुद्धा, तरीसुद्धा त्यांचं दखल तिथं घेतली जात नाही. आणि त्याच्याचबरोबर आपण बघितलं तर तिथं कोयता गँग वाढल्यात, सगळंच वाढलंय. मग काय करायचं, म्हणजे गरिबाने वाट बघायची आणि मग VIP आणि श्रीमंतासाठी तुम्ही 5-5 लोक छत्रपती संभाजीनगरवरनं या पुण्यासारख्या ठिकाणी पाठवतात. हा विरोधाभास आहे. म्हणजे गरिबाचं ऐकायचं नाही आणि फक्त श्रीमंताचं आणि सत्तेत असणाऱ्या लोकांचं ऐकायचं, अशी भूमिका कुठेतरी या सरकारने घेतली असं आपल्याला म्हणावं लागेल.
महादेव मुंडेचं का?
का केला गेला होता. ती मुलगी जी आज कुठेतरी सोशल हाऊसिंगमध्ये तिथं आता ठेवण्यात आलेली आहे. ती मुलीवर अन्याय झाला कसा आणि एवढ्या लेवलला तुम्ही जाऊन जर एन्क्वायरी करत असाल तर याच्यामध्ये नक्कीच काही काळंबेरं आहे. त्यामुळे दोन विषय आहेत. एक विषय ती केस ज्या मुलीची होती ती कुठली आणि दुसऱ्या बाजूला जातीवाचक ज्या पद्धतीने या मुलींबद्दल बोललं गेलं, समाजाबद्दल बोललं गेलं, त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. त्या पोलीस अधिकाऱ्यांवर तिथं कारवाई केलीच गेली पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मत आहे. इथं मुली 11 तास झालं इथं वेटिंगवर आहेत, पण पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत त्यांचं कुठेही त्या ठिकाणी म्हणणं नोंद करून घेतलेलं नाही, नाहीतर कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही.